नमस्कार मित्रांनो, पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण व्हेंडर कशा प्रकारे रजिस्टर करायचा याच्याविषयी माहिती पाहिली होती. आता आपण व्हेंडरचे बिल कशा प्रकारे जनरेट करायचे याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपली bill portal dot Mahakosh dot G O V dot in he website open करायची आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याकडं लॉग इन असं बटन दिसेल, त्या लॉग इनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा युजर I D टाकायचा आहे. तुम्ही या ठिकाणी तुमचा युजर I D टाकू शकता. मी माझा युजर I D टाकतोय आणि आपला पासवर्ड टाकायचा. या ठिकाणी कापचा पाहायचा आणि तो कापचा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला डॅशबोर्ड ओपन होईल आणि ड्राफ्ट दिसत असेल म्हणजे आपलं हे लॉग इन मेकरचं लॉग इन आहे हे समजून जायचं. तर आपल्याला बनवायचं आहे या ठिकाणी बिल. तर सुरुवातीला या डाव्या बाजूच्या ऑप्शनमध्ये क्लेमवरती क्लिक करायचं आहे. आपण क्लेम जनरेशनवरती क्लिक करायचं आहे. क्लेम जनरेशनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी वरती जे ऑप्शन दिसतात त्याच्यातल्या रेग्युलर क्लेमवरती क्लिक करायचं आहे. टॉपअप ओनली क्लेम या ठिकाणी नेहमी नोवरती क्लिक करायचं आहे, कारण आपल्याला टॉपअप नाही आहे हे. आणि या ठिकाणी आपल्याला खाली टेबलमध्ये तीन ॲटम दिसतात. दोनशे वीस दोन के सातशे सदुसष्ट हा जनरलसाठी आहे, दोनशे वीस के आठशे पासष्ट हा एस सीसाठी आहे, दोनशे वीस के आठशे त्र्याऐंशी हा एस टीसाठी आहे. कुठल्याही प्रकारचं बिल बनवत असताना आपल्याला एक बिल हे तीन प्रकारामध्ये बनावं लागतं, जनरल, एस सी आणि एस टी. जनरलमध्ये पंच्याहत्तर टक्के, एस सीमध्ये तेरा टक्के आणि एस टीमध्ये बारा टक्के. तर आपण सुरुवातीला बनवूयात जनरलचे बिल. या ठिकाणी दोनशे वीस दोन के सातशे सदुसष्ट या स्कीमवरती मी क्लिक करत आहे. यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा आपल्याला हे दिसेल, पेज दिसेल. मदर सँक्शन तुम्हाला किती लिमिट सँक्शन झाले ते दिसते. युटिलाइज्ड त्यापैकी तुम्ही त्या ती रक्कम किती वापरली आणि आज रोजी तुमच्याकडे बॅलन्स किती राहिलेला आहे. आपल्याला या ठिकाणी जे मदर सँक्शन दिसत आहे हे साठ टक्के दिसतं, केंद्राचे पैसे आहेत ते, आणि याच्यामध्ये चाळीस टक्के जे राज्याचे पैसे आहेत ते क्लाउड आधारित असतात. ज्यावेळेस आपण बिल तयार करत असतो त्यावेळेस आपल्याला ते चाळीस टक्के रक्कम ॲटो बिलामध्ये जमा होत राहते. तर पाहूया कशा पद्धतीने बनवायचं हे. मग या ठिकाणी सिलेक्ट बेनिफिशरी फ्रॉम रेग्युलरवरती क्लिक करायचं आहे. रेग्युलरवरती क्लिक केल्यानंतर सिलेक्ट बेनिफिशरी, मग आपल्याला बिल कोणाचं बनवायचं आहे, त्या आपण जेवढे काही व्हेंडर ॲड केले होते ते व्हेंडर आपल्याला त्या ठिकाणी दिसते. व्हेंडरला क्लिक केलं की त्या व्हेंडरचं आपल्याला बँकेचं नाव, I F S C code आणि अकाउंट नंबर आपल्याला ॲटो येऊन जाईल. मग या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे बिल बनवत असताना सिलेक्ट कॉम्पोनंट. आता हे कॉम्पोनंट एकशे तीस प्रकारचे कॉम्पोनंट आहेत. ह्या एकशे तीस कॉम्पोनंटची पी डी एफ तयार केलेली आहे आणि ती तयार केलेली पी डी एफ तुम्हाला पी डी एफची लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल. मग या ठिकाणी आपण आता मी जे बिल बनवत आहे ते विशेष गरजा असणाऱ्या लाभार्थ्यांसाठीचं आहे. त्याच्यातलं उपशीर्षक आहे वैद्यकीय शिबिर ॲक्टिव्हिटी त्र्याऐंशी नंबरची आहे आणि त्या वैद्यकीय शिबिर ॲक्टिव्हिटी त्र्याऐंशी नंबरचा कंपोनंट आहे तीन पॉईंट एक पॉईंट नऊ. तर मी identification associate medical assessment camps अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी आहे, तो कंपोनंट मी या ठिकाणी निवडलेला आहे आणि या कंपोनंटसाठी आपल्याला दोन हजार रुपये खर्च करायचे आहेत. तर दोन हजाराचे पंच्याहत्तर टक्के होतात पंधराशे रुपये. ग्रॉस अमाऊंट विथमध्ये मी पंधराशे रुपये टाकतो. पंधराशे रुपये टाकल्यानंतर ॲटो कॅल्क्युलेट झाली आणि सी एस नेट अमाऊंट नऊशे आणि एस एस ग्रॉस अमाऊंट सहाशे, म्हणजे हे जे नऊशे रुपये आलेले आहेत हे केंद्राचे पैसे आलेत. हे आपल्याला जे मदर सँक्शनमध्ये दिसत होते मगा या मदर सँक्शनमध्ये, तर त्याच्यामधून हे क वजा झालेले आहेत आणि सहाशे रुपये हे क्लाउड आधारित होते, राज्याचे आपल्याला चाळीस टक्क्यातले पैसे ते आलेले आहेत. नऊशे रुपये हे केंद्राचे साठ टक्के आणि सहाशे रुपये राज्याचे आलेले आहेत. मग या ठिकाणी हे एवढी रक्कम आल्यानंतर ॲड डिडक्शन डिटेल्स आहेत हे, पण ॲड डिडक्शन डिटेल्समध्ये आपल्याला सध्या जी एस टी काही या याचा कापायचा नाही, त्याच्यामुळे ॲड डिडक्शन डिटेलवर जायचं नाही. ॲड डिडक्शन डिटेलमध्ये जिल्हा स्तरावरून सूचना आहेत की तीस हजाराच्या पुढील रकमेवरती तुम्ही टी डी एस कापू शकता, T D S on G S T कापायचा आहे, परंतु आपलं बिल हे छोटंसं असल्यामुळं आपल्याला काही ती करण्याची गरज नाही. याच्यामध्ये हे ॲड डिडक्शन डिटेलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे नऊ ऑप्शन दिसत आहेत, परंतु मला या ठिकाणी कुठल्याही प्रकारची ॲड डिडक्शन करायचे नाही, तर त्याच्यामुळे मी हे बंद करतो आणि पुढे ॲड बेनिफिशरीवरती क्लिक करतो. ॲड बेनिफिशरीवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तयार केलेली माहिती खाली तुम्हाला या ठिकाणी टेबलमध्ये दिसेल. मग त्या बेनिफिशरीचं नाव दिसेल, त्याचा बँकेचा I F S C code दिसेल, बँक नेम दिसेल, अकाउंट नंबर दिसेल आणि तुम्ही त्या व्यक्तीला किती अमाऊंट देताय ते दिसेल. ह्याच्यानंतर त्या ह्याच्यासाठी तुम्ही जी अपलोड सपोर्टेड डॉक्युमेंट कार्यालयीन आदेश या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे, त्यासाठी या चूज फाईलवरती क्लिक करायचं आणि तुम्ही जी ती पा फाईल तुमच्या कॉम्प्युटर लॅपटॉपमध्ये ज्या ठिकाणी सेव्ह केलेली तो पाथ निवडायचा आणि त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून ती तुम्ही काय करायची, फाईल ओपन करून या ठिकाणी घ्यायची. आणि तुम्ही जी कोणतीही फाईल अपलोड कर करत आहात त्याची साईज एक एम बीपेक्षा कमी असली पाहिजे. सक्सेसफुली अपलोड झालेली आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला जनरेट क्लेम हे बटन दिसेल, जनरेट क्लेमवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. जनरेट क्लेमवरती क्लिक केल्यानंतर आणि सक्सेसफुली या ठिकाणी बघा, आता पहिले क्लेम सात होते, या जनरलमध्ये एक क्लेम ॲड झाल्यामुळे या ठिकाणी आठ ही संख्या आलेली आहे. आता आपण जाणार आहोत एस सीच एस सी या स्कीममध्ये बिल बनवण्यासाठी. नेहमीप्रमाणेच claim, claim generation, regular claim, top up नेहमी नो ठेवायचं आहे आणि आपल्याला बनवायचं आहे आता एस सी या स्कीममधलं दोनशे वीस दोन के आठशे पासष्ट या स्कीमवरती क्लिक करायचं आहे. या स्कीमवरती क्लिक केल्यानंतर याचं मदर सँक्शन दिसतं, युटिलाइज किती केले तुम्ही आणि बॅलन्स किती राहिला या ठिकाणी सुद्धा आपल्याला रक्कम दिसती, ही साठ टक्के दिसती. या ठिकाणी जर समजा तुम्हाला साठ रुपये दिसत असतील तर त्या साठ रुपयाच्या अगेन तुम्ही शंभर रुपयाचं बिल बनवू शकता, कारण चाळीस रुपये हे क्लाउड आधारित राज्याचे पैसे तुम्हाला बिल बनवताना ते ऑटो बिलामध्ये कॅल्क्युलेट होऊन येतात. मग सिलेक्ट बेनिफिशरी करायचं आहे. सिलेक्ट बेनिफिशरी केल्यानंतर या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कॉम्पोनंट निवडताना चूक करायची नाही. जर हे कॉम्पोनंट निवडताना तुम्ही चूक केली तर तुमची रिकव्हरी निघू शकते, त्याच्यामुळे हे कंपोनंट तुम्ही डोळ्यात तेल घालून निवडायचे आहे. आपल्या एका बांधवाला कॉम्पोनंट चुकीचे निवडल्यामुळे रिकव्हरी भरण्याची वेळ आलेली आहे, त्याच्यामुळे आपण सर्वांनी खूप सारी दक्षता घेऊन कंपोनंट निवडायचे आहे. हे कंपोनंट निवडलेलं आहे आणि ह्या आता आपण पहिल्यांदा क्लिअर हे केले होते पंच्याहत्तर टक्के, आता हे तेरा टक्के येतं. दोन हजाराचे तेरा टक्के होतात दोनशे साठ रुपये. दोनशे साठ रुपये मी या ठिकाणी टाकतोय. आता आपल्याला कुठल्याही प्रकारचं यात डिडक्शन करायचं नाही. दोनशे साठ रुपये टाकल्यानंतर त्याला एकशे छप्पन रुपये केंद्राचे आले, एकशे चार रुपये राज्याचे आले आणि ॲड बेनिफिशियरीवरती क्लिक करायचे आणि जनरेट क्लेम म्हणायचे. जनरेट क्लेम केल्यानंतर तुम्हाला ते बिल जनरेट होईल आणि बिल जनरेट झाल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला ते मागणीपत्र दिसेल. मागणीपत्रामध्ये ते सर्व नाव वगैरे दिसतील तुम्हाला. दोनशे साठ रुपयाचं बिल आहे आणि त्याच्यातला केंद्र हिस्सा एकशे छप्पन रुपयाचा झाला आणि राज्याचा हिस्सा एकशे चार रुपये चाळीस टक्क्याचा आला आला आहे. हे तुम्हाला या ठिकाणी दिसेल. एकूण दोनशे साठ रुपयाचं बिल झालं आहे. त्याच्याचबरोबर तुम्हाला हे प्रमाणपत्र दिसेल. हे प्रमाणपत्र परत हमीपत्र या लिहून घेतलं जाते आपल्याकडून. आपण ते हमीपत्रावरती एस एम सी अध्यक्ष आणि कर मुख्याध्यापक यांनी सही करायची. त्याच्यानंतर आपला हा क्लेम यशस्वीरित्या जनरेट झालेला आहे. आता आपण जाणार आहोत एस टी या स्कीममधील क्लेम जनरेट करण्यासाठी. Claim, claim generation, regular claim, top up only claim यामध्ये नेहमी नोवरतीच सिलेक्ट करायचे आहे. आता आपण बनवत आहोत एस टी म्हणून दोनशे वीस दोन के आठशे त्र्याऐंशी या स्कीमवरती क्लिक करायचं आहे. या स्कीमवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मदर सँक्शन दिसते. सिलेक्ट बेनिफिशरी, ज्या बेनिफिशरीला तुम्हाला हे द्यायचे त्या ठिकाणी त्याचे हे येते. आणि परत पुन्हा आला मुद्दा तो आपला तुमच्या कॉम्पोनंटचा तीन पॉईंट एक पॉईंट नऊ हे कंपोनंट निवडायचे तुम्ही. तीन पॉईंट एक पॉईंट नऊ हे कंपोनंट निवडल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला दोन हजाराचं बिल आहे. दोन हजार बिलाच्या बारा टक्के रक्कम या ठिकाणी आपल्याला टाकायची. तर बारा टक्के रक्कम टाकल्यानंतर बाकीचा केंद्राचा आणि राज्याचा हिस्सा तुम्हाला या ठिकाणी ॲटो जनरेट होणार आहे. एकशे चव्वेचाळीस रुपये केंद्राचे गेले, शहाण्णव रुपये राज्याचे गेले. त्याच्यानंतर तुम्ही ॲड बेनिफिशरीवरती क्लिक करायचं आहे. जनरेट क्लेमवरती क्लिक केल्यानंतर क्लेम जनरेट होईल आणि त्याची तुम्हाला अशा प्रकारची पी डी एफ या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवर पुन्हा परत ही एक पी डी एफ तुमच्या पुढे जनरेट होईल. या पी डी एफची प्रिंट काढून हाच तुमचा पी पी ए तुमच्या व्हाउचर फाईलसोबत तुम्ही लावून ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण तिन्ही यशस्वीरित्या या ठिकाणी हे बी क्लेम जनरेट केलेले आहेत. आता हे क्लेम जनरेट केलेले क्लेम ॲप्रूव्ह कसे करायचे याची माहिती आपण का पाहण्यासाठी हे लॉग आउट करायचे आणि लॉग आउट करून आपण का पुन्हा चेकरचं लॉग इन करायचे. अशा प्रकारची विंडो जर आपल्यासमोर आली तर अजिबात रागराग करायचा नाही, लॉग आउट व्हायचं आहे आणि पुन्हा परत लॉग इन करायचं आहे. आता आपल्याला या ठिकाणी आपण क्लेम जनरेट केलेला आहे. जनरेट केलेला क्लेम हे कशासाठी या ठिकाणी फायनल आला म्हणजे आपण चेकरच्या लॉग इनला आलो हे समजून जायचं आहे. या ठिकाणी क्लेम क्लेमवरती क्लिक करायचं आहे. क्लेमवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ॲप्रूव्ह क्लेम हे दिसेल. ॲप्रूव्ह क्लेमवरती क्लिक करायचं आहे. ॲप्रूव्ह क्लेमवरती क्लिक केल्यानंतर आत्तापर्यंत किती क्लेम जनरेट झालेत, ड्राफ्टमध्ये किती आहेत आणि किती ॲप्रूव्ह झालेत हे दिसेल. ड्राफ्टमध्ये जे संख्या दिसते त्या ड्राफ्टमधल्या आपण प्रत्येक स्कीमचा एक एक क्लेम जनरेट केलेला होता. त्या ड्राफ्टवरती त्या निळ्या अक्षरावरती क्लिक करायचं आहे. निळ्या अक्षरावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो हा बावीस नंबरचा तुमचा क्लेम आहे पंधराशे रुपयाचा. हा बावीस नंबरच्या क्लेमवरती क्लिक करायचं आहे. क्लेम नंबरवरती क्लेम नंबरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ती सर्व माहिती या ठिकाणी समोर दिसेल आणि खाली ॲप्रूव्ह क्लेम हे बटन दिसेल. ही माहिती तपासून घ्यायची. जर आपल्याला काही या ठिकाणी जर थोडी शंका येत असेल तर तुम्ही हे क्लेम अप्रूव्ह नाकारूसुद्धा डिलीट क्लेमसुद्धा करू शकता. या ठिकाणी मला संपूर्ण माहिती बरोबर आहे याची खात्री झाली, त्याच्यामुळे मी ॲप्रूव्ह क्लेमवरती क्लिक करत आहे. ॲप्रूव्ह क्लेमवरती क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर ही पी डी एफ ओपन होईल आणि ही पी डी एफ ओपन झाल्यानंतर तुम्ही जे सपोर्टेड डॉक्युमेंट त्याला अपलोड केले होते हे सपोर्टेड डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी दिसतील. तुमचा कार्यालयीन आदेश दिसेल या ठिकाणी. मग तुमच्या कार्यालयाने कशा प्रकारे मंजुरी दिली होती, एस एम सीची बैठक क्रमांक, कंपोनंट क्रमांक, तुमचं बिल क्रमांक या ठिकाणी सर्व दिसेल. मग या ठिकाणी आपल्याला ही सर्व यशस्वीरित्या क्लेम तुमचा हा ॲप्रूव्ह झालेला आहे. त्याच्यानंतर आपण एक ॲप्रूव्ह केला. आता दुसऱ्या प्रकारचा दुसऱ्या स्कीममधला क्लेम अप्रूव्ह करायचा आहे. हा अप्रूव्ह केल्यानंतर इथं शून्य झालं आहे. आता एस सी या स्कीममधला क्लेम आहे. क्लेम नंबर तेवीसचा आहे हा. तेवीस या क्लेम नंबरवरती क्लिक करायचं आहे. समोर विंडो येईल. याच्यानंतर ही माहिती तपासून पाहायची. ॲप्रूव्ह क्लेमवरती क्लिक करायचं आहे. पुन्हा परत आता राहिला आपला शेवटचा क्लेम अप्रूव्ह करायचा. तर या शेवटच्या क्लेमवरती या ठिकाणी पुन्हा परत तुम्ही क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर हा चोवीस नंबरचा क्लेम जनरेट केलेला आहे. या चोवीस नंबरच्या क्लेमवरती क्लिक करायचं आहे आणि ॲप्रूव्ह क्लेमवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपले तिन्ही क्लेम ॲप्रूव्ह झालेले आहेत. आता हे सर्व क्लेम अप्रूव्ह झाल्यानंतर आता ई हस्ताक्षर या बटनावरती क्लेममध्ये जाऊन ई हस्ताक्षर या बटनावरती क्लिक करायचं आहे. ई हस्ताक्षरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आडव्या टेबलमध्ये युनिक क्लेम नंबर दिसेल, क्लेम नंबर किती आहे त्याचा C S S code, S L S code दिसेल आणि व्ह्यू क्लेम पी डी F दिसेल. या व्ह्यू क्लेम पी डी एफवरती क्लिक करायचं आहे. पी डी एफवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची विंडो ओपन होईल. या विंडोमध्ये या ठिकाणी ई हस्ताक्षरवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची वेबसाईट रिडायरेक्ट होईल आणि तुम्हाला अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही सपोर्ट के केलेले डॉक्युमेंट तुम्हाला दिसतील आणि या ठिकाणी सगळा जाहीरनामा तुम्हाला दिसेल. वाटलं तुम्हाला आवश्यकता वाटली तर हा जाहीरनामा वाचून पाहायचा आहे. प्रत्येक वेळेस मी सुरुवातीला वाचला, आता मला वाचण्याची आवश्यकता वाटत नाही म्हणून मी ओ टी पी आणि I accept या बटनावरती क्लिक करत आहे आणि O T P I accept बटनावरती क्लिक केल्यानंतर मी ई साईन या बटनावरती क्लिक करत आहे. ई साईन या बटनावरती क्लिक केल्यानंतर please wait, you are being redirect होते, तुमची वेबसाईट रिडायरेक्ट होती आणि तुमच्या आधारला जो काही नंबर रजिस्टर आहे त्या आधार ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अध्यक्षाच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती ओ टी पी जाईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. ह्या सूचना मान्य असल्याच्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे.
Go back to S N A portal. हे अप्रूव्ह झाले. आता दुसऱ्या क्ले क्लेम पी डी एफवरती क्लिक करायचं. सेम प्रोसिजर, त्या प्रकारची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. आता आपला एक शेवटचा क्लेम राहिलेला आहे, त्या पी डी एफवरती क्लिक करायचं. आणि अशा पद्धतीने तुम्ही तयार केलेल्या क्लेम ई हस्ताक्षर करून तुमचा ॲप्रूव्ह झालेला आहे. आता एम पी एस पीकडून ॲप्रूव्हल मिळालं की सर्व पैसे तुमच्या व्हेंडरच्या अकाउंटला जमा होतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कोणाची काही शंका असेल तर कमेंटमध्ये आम्हाला जरूर जरूर कळवा. धन्यवाद.